जय हिंद मित्रांनो. आज आपण पाहणार आहोत एकंदरीत सोलापूर या जिल्ह्याचं जे काही कट ऑफ लागलेलं आहे त्याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत आणि एवढं कट ऑफ कसं काय लागलं याबद्दल सुद्धा चर्चा करणार आहोत. बरोबरच इतर जिल्ह्यांमध्ये कट ऑफ काय लागू शकतो या संदर्भात सुद्धा चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा मित्रांनो, लेखी परीक्षेसाठी कोण पात्र असणार आहे यांची एक यादी दिलेली आहे. ही यादी तुम्ही चेक करू शकतात, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे. तर या यादीनुसार जे ओपन कास्टचे विद्यार्थी आहेत, ओके, सर्वसाधारण उमेदवार जे ओपन कास्टचे आहेत त्यांची 40 मार्काची मेरिट लागलेली आहे. म्हणजेच ज्या ओपन कास्ट सर्वसाधारण उमेदवार असतील 40 पेक्षा जास्त मार्क असेल ते लेखीसाठी क्वालिफाईड असणार आहे. मित्रांनो, जे ओपन कास्टवाले उमेदवार आहेत, खास करून पुरुष उमेदवार, यांची मेरिट जवळपास 40 मार्काची लागलेली आहे. त्याचबरोबर जे महिला उमेदवार आहे, महिलांची मेरिट जी आहे ती 37 मार्काची लागलेली आहे ओपनवाले. त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन जे आहे ते 32 मार्काची मेरिट लागली आहे आणि जे स्पोर्ट्स पर्सन आहे त्यांची 34 मार्काची मेरिट लागली आहे आणि जे होमगार्ड आहेत त्यांची एकंदरीत 36 मार्काची मेरिट लागली आहे. त्याच्यानंतर ST कास्टवाले जे उमेदवार आहेत त्यांची एकंदरीत जे पुरुष उमेदवार आहेत त्यांची 28ची मेरिट लागली फक्त आणि जे महिला उमेदवार आहेत यांची फक्त 26 मार्काची मेरिट लागली आहे. जे स्पोर्ट्स पर्सन आहेत म्हणजे SP आहेत, स्पोर्ट्स पर्सन आहेत त्यांची 30 मार्काची लागली आहे आणि जे होमगार्ड आहे त्यांची फक्त 30 मार्काची मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर EWS, बघा मित्रांनो, EWSची मेरिट 25ची लागली आहे फक्त. त्याच्यानंतर जे महिला उमेदवार आहे त्यांची मेरिट फक्त 26 मार्काची लागलेली आहे. त्याच्यानंतर AC, पहा मित्रांनो, SEBC candidate जे आहे त्या कॅन्डिडेटची मेरिट फक्त आणि फक्त या ठिकाणी लागलेली आहे. SEBC 25 मार्काची मेरिट लागलेली आहे. बघा, एवढी कमी मेरिट SEBCची लागलेली आहे. मित्रांनो, आता मेरिट एवढी जास्त का लागली याच्या मागचं कारण घेऊया, कारण याच्यावरून तुम्हाला इतर जिल्ह्यांमध्ये किती मेरिट लागू शकते हे आपल्याला अंदाज कळेल. सगळ्यात मोठा घोळ झाला मित्रांनो EWS वाल्यांचा आणि SC SC BC उमेदवार. आता बहुतेक उमेदवार EWS वाले होते, कोण होते तर मराठा समाजाचे होते, पण ऐन टायमाला GR बदलला, मराठा समाजावाल्यांना EWS काढता येणार नाही असे हे झाली परिपत्रक निघाला आणि त्यानुसार जे ओपन कास्टचे मराठावाले होते ते EWS न काढता SEBC साठी प्रयत्न केले, पण बरेचसे कॅन्डिडेट असे आहेत की त्यांना SEBCचा दाखलाच मिळाला नाही. यामुळे SEBCच्या ज्यांच्याकडे आता दाखला आहे त्यांना अतिशय कमी मेरिट लागलेली आहे आणि सोबतच EWS वाले खूप कमी लोक राहून गेलेत, त्यामुळे यांची मेरिट सुद्धा अतिशय कमी लागली आहे. मेरिट वाढली ती ओपन कॅन्डिडेटची.
ओपन कॅन्डिडेटची जबरदस्त मेरिट लागली. बघू शकतो आपण इथं 40 मार्काची मेरिट लागली आहे. महिला सुद्धा 37 मार्काची मेरिट लागली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या मेरिट लिस्टवरून तुम्ही हे पण पाहू शकतात की कशा पद्धतीने बाकीचे कास्टवाले सगळे ओपनमध्ये गेले ते पण तुम्हाला दाखवतो मी. आता बघा मित्रांनो, आता जे काय पहिले 48 मार्क घेणारे उमेदवार आहेत या ठिकाणी बघा, ST कास्टवाले उमेदवार आहेत आणि ती पण महिला आहे. ही महिला ओपन कास्टमध्ये आल्यानंतर ओपनची मेरिट वाढली. ही ST कास्टची महिला आहे, ही सुद्धा 47 मार्क घेऊन टॉपर आहे, बघू शकतो आपण. त्याच्यानंतर EWS वाले 47 वाले टॉपर आहेत, ओपन एक्स सर्व्हिसमॅन टॉपर आहेत, हे एक्स सर्व्हिसमॅन या ठिकाणी पण आहेत, ST या ठिकाणी पण आहे, फिमेल सुद्धा या ठिकाणी आहे. सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, हे जे मेरिट तुम्हाला मी आता दाखवलेलं आहे याच्यावरून तुम्हाला एवढं तरी कळतंय की समांतर आरक्षण जे काही प्रकार आहे समांतर आरक्षणाचा, त्या समांतर आरक्षणानुसार मैदानी सुद्धा महिलांचं खास करून म्हणजे महिला उमेदवार आहे, या महिलांचं उमेदवारांचा महिला याच्यामध्येच कॉम्पिटिशन पाहिजे होतं, परंतु हे सरळ सरळ ओपनमध्ये ज्यांना जास्त मार्क आले म्हणजे ते महिला असेल की पुरुष असेल, ज्यांना जास्त मार्क आले ते सरळ सरळ ओपन कास्टमध्ये येत आहेत. मग ओपन कास्टमध्ये आल्यामुळे ओपन कास्टची काय जाते, मेरिट जास्त लागते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मेरिट किती जास्त लागलेली आहे ती, आणि सर्व उमेदवार तुम्हाला इतर कास्टवालेच भेटणार. फक्त हा भाऊ 43 मार्क घेणारा जो काही आहे आपला बंधू, हा ओपन कास्टचा आहे, याने 43 मार्क घेतले म्हणून तो क्वालिफाईड झाला आहे. बाकी तुम्ही बघू शकता ST वाले कॅन्डिडेट आहेत, EWS वाले आहे, SCBC वाले आहेत, ST वाले कॅन्डिडेट, अशाच कॅन्डिडेट भरपूर प्रमाणात आहे जे की ओपनमध्ये गेलेले आहे, त्यामुळे ओपनची मेरिट ही जास्त लागलेली आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, आणखी एक या गोष्टीवर नमूद करावं असं वाटतं, जे समांतर आरक्षण आहे या समांतर आरक्षणानुसार महिलांचे मेरिट फक्त महिलांमध्ये लागायला पाहिजे होती, पण ओपन महिला उमेदवार यांच्या मेरिटमध्ये सुद्धा इतर कास्टचे जे काही मुली आहेत ते आलेले आहेत, त्यामुळे महिलांची मेरिट सुद्धा या ठिकाणी तुम्ही आपण बघितलं 37 मार्काची लागलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता जे मुलं क्वालिफाईड झालेले आहेत त्यांना एकच गोष्ट सांगेल मी, जास्तीत जास्त आता अभ्यासावरती फोकस करा. लेखी परीक्षा 7 तारखेला नियोजन आहे, लक्षात घ्या मित्रांनो, लेखी परीक्षा जी आहे ती 7 तारखेला होण्याची शक्यता आहे. म्हणजे तुमच्याकडे आत्ता दिवस खूप कमी राहिलेले आहेत, या कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला अभ्यास करायचा आहे. बाकी मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत, या व्हिडिओमध्ये थांबूया, तोपर्यंत जय हिंद.